रिपब्लिकन सेनेचा पत्रकार परिषदेमध्ये मोठा खुलासा. एमआयडीसी पोलीस हे आरोपींना मॅनेज झाले असल्याचा आरोप सुनील शिंदे. पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन संपूर्ण प्रकरणाचे पुरावे देणार. अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 12 जणांच्या सोन साखळ्या व खिशातील पाकिटांवर डल्ला मारणारे चोरटे एक वर्ष होऊनही मोकाटच फिरत असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की 4 जून 2024 रोजी शिर्डी आणि नगर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी एमआयडीसी येथील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये झाली. निवडणूक निकाल ऐकण्यासाठी मतमोजणी केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. निवडून आलेल्या उमेदवारांची विजयी मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत मोठी गर्दी होती. याच गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी 12 जणांच्या सोन्याच्या चेन व खिशातील पैशाची पाकिटे चोरली गेली. ही बाब तक्रारदारांच्या लक्षात आल्यावर तक्रारदारांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्या. याबाबत राजेंद्र वसंत शिंदे, राहणार पाथर्डी, याला संशयित गुन्हेगार म्हणून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर संशयित गुन्हेगाराचे अनेक फोटो व व्हिडिओ स्वरूपातील पुरावे एमआयडीसी पोलिसांना सादर करण्यात आले. सदर घटना घडल्यानंतर पोलिसांचा तपास अगदी शून्य गतीने सुरू असल्याचे लक्षात येताच पीडितांनी तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत तपासबाबत नाराजी व्यक्त केली होती. याच दिवशी 4 जून रोजी खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयी मिरवणुकीत देखील असाच काहीसा प्रकार झाला होता. तिथे 27,78,000च्या सोन्याच्या साखळ्या चोरट्यांनी लंपास केल्या होत्या. त्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर सातारा पोलिसांनी अवघ्या काही दिवसातच चोरीस गेलेले सोने हस्तगत करत चोरट्यांना जेरबंद केले होते. सातारा पोलिसांना जे जमले ते एमआयडीसी पोलिसांना का जमत नाही, असाही प्रश्न उपस्थित रिपब्लिकन सेनेने आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील शिंदे, सुनीता शिंदे, नेहा जावळे, बेबीताई टकले, विवेक विधाते, विकास रणदिवे, सत्यवान नवगिरे, संजय ताकवले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच 12 जणांच्या सोन्याच्या चेन चोरी गेलेल्या असताना 12 जणांची फिर्याद घेण्याऐवजी फक्त 2च जणांची फिर्याद का घेण्यात आली, याबाबत एमआयडीसी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त होत आहे. सदर घटनेचा तपास लवकर होत नसल्याने घटनेच्या 6 महिन्यानंतर दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी एमआयडीसी पोलिसांकडून स्थानिक गुन्हा शाखेकडे गुन्हा वर्ग करावा असे पत्र पीडितांकडून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आले होते.
या गंभीर घटनेच्या बाबतीत रिपब्लिकन सेना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करणारे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी व आरोपीचा शोध घेणारे पोलीस कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करणार असून सदर गुन्ह्यातील तपास अधिकारी व गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना कठोर कारवाई करत निलंबित करावे व तपास एलसीबीकडे वर्ग करण्यात यावा. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटणार असून सदर प्रकरणी लवकर पीडितांना न्याय मिळाला नाही तर मुंबई येथे जाऊन मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना देखील भेटणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले.
आज या ठिकाणी आमचा रिपब्लिकन सेनेचा विषय की 4 जून 2024 रोजी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर त्या ठिकाणी निकाल लागले. अहिल्यानगरमध्ये आमच्या या ठिकाणी काही समर्थक असतील, व्यापारी असतील, हे सर्वजण निकाल ऐकण्यासाठी MIDC या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी 10 ते 12 जणांचे चैनिंग रॅकिंग त्या ठिकाणी झालेले आहे. कोणाचे पाकिट भरपूर गेले, पाकिट तर पाकिटांचा विषयच नाही, पण चैनिंग रॅकिंग झाल्यानंतर ज्यांच्या लक्षात आलं त्या ठिकाणी तिथल्या अतिरिक्त पोलीस स्टेशन MIDC या ठिकाणी सर्व लोक एक जसं जसं लक्षात त्या ठिकाणी गेल्यानंतर 12 लोकांपैकी फक्त 2च जणांची त्यांनी FIR घेतली आणि त्यांना सांगण्यात आलं चुकीचं की याच्यामध्ये तुमची FIR आपण घेतलेली आहे. मुळात तसं होत नाही. आणि आज तगाई 14 महिने झाले, कोणताही या आरोपीला पकडण्यात MIDC police अतिशय ठरलेला आहे. म्हणून रिपब्लिकन सेनेची या ठिकाणी मागणी की त्या पोलीस स्टेशनचा PI जे कोणी पोलीस आरोपीला पकडायला गेले असतील यांना निलंबित करा, ही पहिली आमची मागणी राहील. आणि जे आरोपी आणायला बीड जिल्ह्यातले सर्व हे आरोपी आहेत, ते आरोपीला आणायला गेले असताना त्या ठिकाणी या सर्वांना सांगण्यात आलं की आम्हाला बघितल्यावर आरोपी त्या ठिकाणी पळून गेले. म्हणजे इतकं लहानपणाच्या गोष्टी म्हणजे हास्यपद हे असे त्यांनी वाक्य या लोकांना सांगितलं. म्हणून रिपब्लिकन सेनेकडे त्यांनी मागणी केली की आपण आम्हाला न्याय द्यावा. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रेस घेऊन आपल्याला सर्व फुटेज सहित चैनी तोडताना चैनी त्यांच्या हातात या आरोपींचे फोटो आहेत. हे जर सर्व जर पोलिसांना माहिती असेल आणि पोलीस जर त्या आरोपींना आणत नसेल तर याच्यामध्ये 100% पोलिसांचा देखील सहभाग आहे. म्हणून आम्ही 2 दिवसानंतर पहिलेचे SP वाला साहेब होते, आताचे सोमनाथ घारगे साहेब आलेले आहेत. आम्ही त्यांना 2 दिवसानंतर हे फुटेज फोटोसहित त्यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही आवाहन करणार आहोत की आपण हे सर्व आरोपीचे फुटेज असताना, आपल्या पोलीस खात्याला सर्व आरोपी माहीत असताना हे आणत का नाहीत? म्हणून येत्या 8-10 दिवसात हे आरोपी आणून यांचा मुद्देमाल ज्यांचा यांचा गेला यांचा मुद्देमाल मिळावा, ज्यांची FIR झाली, FIR राहिली यांची FIR दाखल करून घ्यावा. जर हे 8 ते 10 दिवसात नाही झालं तर आम्ही विधान भवन अधिवेशन चालू आहे, आम्ही विधान भवनाच्या गेट समोर अहिल्यानगर रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, महिला आघाडी आणि मुंबईचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही निदर्शन करणार आहोत.
सर, तुमचं नाव? मी संदीप अशोक ठोंबरे. माझा MIDC मध्ये उद्योग आहे आणि 4 जूनला आपल्या नगरमध्ये मागच्या वर्षी लोकसभेचा निकाल होता. त्या दिवशी मी निकाल ऐकण्यासाठी वखर महामंडळ येथे गेलो होतो. तर तिथं विजयाकडे वाटचाल करत असताना लंके साहेबांची रॅली आली व त्या रॅलीमध्ये पुष्कळ गर्दी होती. त्या गर्दीमध्ये अनेक संशयित आरोपी होते आणि तिथं मला रॅलीमध्ये जस्ट मी गाडी घेण्यासाठी रस्ता क्रॉस करत असताना लक्षात आले की गर्दीचा लोंढा माझ्या अंगावर आला, ढकलाढकल झाली आणि पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या गळ्यातली जवळजवळ 2.5 तोळ्याची सोन्याची चैनच गायब आहे. तर ती चैन गायब झाल्यानंतर मी शोधाशोध केली, परंतु सापडण्यात आली नाही चैन. मी MIDC police स्टेशनला गेलो, तर मला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर असं कळालं की माझ्या आधी ऑलरेडी 4-5 जणांची चैन गेलेली आहे आणि पोलिसांनी फक्त त्यातील फक्त दोघांचीच FIR घेतली. आम्ही जे उत्तर 8-10 जण होतो, माझ्या नंतर सुद्धा काही जण आले की ज्यांची चैन गेली होती, पाकिट गेले होते. पाकिट गेलेवाल्यांना तर पोलिसांनी सांगितलं तुमचं काय नाही, शुल्लक आहे, इथं 5-5 तोळ्याचे लोकांची चैन गेलेले आहेत, त्यांची FIR आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. परंतु प्रत्यक्षात फक्त 2 जणांची FIR घेतली. माझी वैयक्तिक सुद्धा FIR पोलिसांनी आजपर्यंत घेतलेली नाही. त्याच्यानंतर अनेक वेळा आम्ही जे नगरमधील काही व्यक्ती होते त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन फॉलोअप घेतला, परंतु पोलिसांना अपयश आलेले, आरोपी मिळाले नाही. आणि 24 तासानंतर आमचे हे लक्षात आलं होतं की बऱ्याच जण आमच्या मित्रमंडळाच्या मोबाईलमध्ये त्या रॅलीचे शूटिंग होते आणि त्या रॅलीच्या शूटिंगमध्ये स्पष्टपणे आरोपी दिसत आहेत. चैन काटतानाचे स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडं, ते व्हिडिओ शूटिंग आहे, ते सुद्धा आम्ही MIDC police स्टेशनला दिलं, परंतु आजपर्यंत काय आरोपी मिळाले नाही. पोलीस स्टेशन नंतर आम्ही SP साहेबांकडे, ओला साहेबांकडे गेलो, त्यांना सुद्धा सांगितले की दिरंगाई MIDC police station कडून होते, तुम्ही कुठेतरी दखल घ्या. आणि आजपर्यंत आमची कुठलीही 14 महिन्यानंतर दखल घेतलेली नाही. म्हणून आमचं आव्हान आहे MIDC police स्टेशनला की तुमची कुठेतरी काहीतरी त्याच्यामध्ये मिलीभगत आहे का, नसेल तर तुम्ही आरोपी 8 दिवसाच्या आत आणा, अथवा आम्हाला मुख्यमंत्री किंवा गृह मंत्रालयाकडे याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल. आणि याच्यामध्ये सांगणं हे आहे की उदयनराजेंची त्याच दिवशी मिरवणूक होती, कुठं, साताऱ्याला 4 जूनला.
देशात सबंध लोकसभेचा निकाल होता. त्या दिवसानंतर 8-10 दिवसानंतर आपल्या पाथर्डीमध्ये सातारा पोलीस आले आणि त्यांनी इथून आरोपी नेले. मग ते आरोपी सापडतायत. नंतर 4 महिन्यानंतर आपल्या नगरमधून मनोज जरांगे पाटलांची रॅली गेली, तिथून रॅलीमध्ये सुद्धा असेच काही चोरटे समाविष्ट झाले होते. त्यांनी सुद्धा 7-8 लाखांचा मुद्देमाल चोरला. त्याचे तर कुठलेच पुरावे नव्हते कोतवाली पोलीस स्टेशनकडे. मग ते आरोपी जर कोतवाली पोलिसांना सापडते, साताऱ्याचे आरोपी तिथलचे पोलीस नगरमधून पाथर्डीतून नेतात, तर मग आपले एमआयडीसी पोलीस स्टेशन नेमकं करतं काय? म्हणजे आज आमच्या चैन जाऊन 14 महिने झालेत, खूप फॉलोअप आम्ही घेतोय, परंतु न्याय मिळत नसेल तर आम्ही करायचं काय सर्वसामान्यांनी? मग हाच आमची मागणी आहे. याचा रिपब्लिकन सेनेने कुठेतरी याची दखल घ्यावी आणि आमच्या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही मागणी आहे.